नमस्कार मंडळी, उन्हाळा वाळवणातील महत्त्वाचा पदार्थ म्हणजे हे उडदाचे पापड. आज आपण इथं फक्त उडीद डाळीचा वापर करूनच उडदाचे पापड बनवणार आहोत. पण हे पापड बनवताना बऱ्याच जणांच्या मनात प्रश्न असतो की हे पापड तेलामध्ये फुलतील की नाही, किंवा लाल पडले तर, किंवा पीठ तिंबल्यानंतर कोणाचं काळं पडतं. हे सगळ्या प्रश्नाचे उत्तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत, असं का होतं ते. आणि त्यापेक्षा जास्त महत्त्वाचं म्हणजे हे पापड करताना मी 3 फ्लेवरचा वापर केलेला आहे, ते पुढे चालून तुम्हाला दिसणारच आहेत. हे तर तुम्ही टाकून पापड बनवले तर लिज्जत पापडपेक्षाही जास्त चवीचे पापड तुम्हाला खायला मिळतील. मुलंही खूप छान आवडीनं हे पापड खातील. खूप छान बनतात हे पापड, तेलामध्ये तळले जातात चांगले आणि छान असं कुरकुरीत खुसखुशीत होतात, कमी तेलकट होतात. व्हिडिओ जरा जरी आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. महत्त्वाचं म्हणजे एक कमेंट करायला विसरू. आता इथं मी 2 किलो उडदाची डाळ घेतलेली आहे, दुकानचीच आहे. ही छान चाळली आहे, पाकडली आहे आणि थोडीशी पावडर लावलेली असते किडे होऊ नयेत म्हणून, ती फक्त पुसून घ्यायची आहे. आपण ही डाळ धुतली तर थोडासा चिकटपणा कमी होऊ शकतो, त्यामुळे डाळ अशी थोडीशी पुसून घ्यायची चांगली अशी. याच्याऐवजी तुम्ही अर्धी मुगाची डाळ पण वापरू शकता, पण काय आपण वरण काही असं मुगाच्या डाळीचं खातो, उडदाचीच डाळ आपल्या आहारामध्ये जास्त नसते. निदान पापड करताना तरी उडदाचेच पापड करायचे, म्हणजे उडीद पण आपल्या शरीराला छान प्रोटीन देतं, त्यामुळे पापड उडदाचेच करायचे. नसेल आवडत जास्त तर थोडीशी मुगाची डाळ त्याच्यामध्ये टाकली तरीही चालेल. आता हे डाळ मी छान गिरणीतून दळून आणलेली आहे. 2 किलोचं पीठ आहे हे. हे आपल्याला सगळं चाळून घ्यायचं आहे अगोदर, कारण ते गिरणीमध्ये काही घास राहिलेला असतो कोणत्या इतर धान्याचा, त्यामुळं त्याच्यामध्ये ते येऊ शकतं साल काही इतर धान्याची. त्यामुळे हे सगळं पीठ चाळून घ्यायचं आणि सगळं चाळल्यानंतर आता हे साल निघालेली आहे इतर धान्याची चाळल्यानंतर. आता ह्या 2 किलो पिठामधल्या 2 वाट्या आपल्याला पिठी म्हणून काढून ठेवायची आहे, कारण कधी कधी एखाद्या वेळेस पीठ थोडंसं आपलं सैलसर होऊ शकतं, तेव्हा पिठीची गरज लागते. ऐन टायमाला मग परत मिक्सरला बारीक करावं लागतं आणि मिक्सरला ते जास्त बऱ्यापैकी बारीकही होत नाही, गिरणीतून आणल्यामुळे छान बारीक असं पीठ असतं. आता इथं मी रेडीमेड मसाल्याचा वापर करणार आहे, कोणत्याही कंपनीचा तुम्ही घेऊ शकता. आणि हे पीठ पिठामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे, पाण्यात नाही उकळून घेतलं तरी चालतं, असंच पिठात मिक्स करून घ्यायचं. म्हणजे आपल्याला काय होतं, पाहिजे तेवढ्या प्रमाणात पीठ घेऊन तिंबता येतं. एकदाच एवढ्या पिठाच्या आपण एकटीनं पापड्या करू शकत नाही, त्यामुळे असंच मसाला कालवून ठेवायचा सगळ्या पिठामध्ये, छान डब्यात भरून ठेवायचा आणि पाहिजे तेवढं पीठ मिक्स करायचं. जर तुम्ही घरगुती मसाला करत बसलात तर तो योग्य मापात आपल्याला करता येत नाही आणि पापडखारचा प्रमाण जास्त झालं तर त्या पापड्या लाल होतात. कोणत्याही पदार्थामध्ये एखाद्या पापडखार जास्त झाला तर तो पदार्थ लाल बनतो. त्यामुळे शक्यतो रेडीमेड मसाल्याचा वापर करायचा. जर तुम्हाला मोजायला काही असेल माप तर त्या तुम्ही घरी घरगुती मसाला करू शकता, पण असं दुकानच्या मसाल्यामध्ये योग्य प्रमाण असतं 1 किलोसाठी, त्यामुळे असं हाच मसाला वापरून करू शकता. आता हा मसाला छान मिक्स करून घ्यायचा आहे, सगळा असा मिक्स करायचा आणि पाहिजे तेवढं आता पूर्ण डब्यात भरून ठेवायचा आणि पाहिजे तेवढा तुम्ही घेऊ शकता. आता इथं मी अर्ध्या किलोच्या प्रमाणात पीठ घेऊन करणार आहे. जर तुम्हाला करायला मदतीला कोणी असेल तर तुम्ही 2 किलोच्या एकदमही पीठ तिंबून ठेवू शकता, पण मी इथं फक्त एक भाग घेतलेला आहे. 4 भाग केले, त्यातला एक भाग घेऊन पीठ मळणार आहे आणि काढलेली पिठी, असं हे आपलं पीठ आहे सगळं. आणि पीठ आपल्याला जास्त घट्टही मळायचं नाही आणि जास्त सैलही नाही. आता मी मसाला 3 फ्लेवरचा मसाला कोणता म्हणते तर लसण, मिरची, हिरवी मिरची घेतलेली आहे आणि जिरे घेणार आहे. लसण आणि हिरवी मिरची सेपरेट कुटायची, जास्त भरड ठेवायची नाही, थोडंसं पाणी होईल इतपत ते दोन्ही कुटून घ्यायचं आहे. आणि जिरे आपल्याला दोनदा तीनदा धुवून घ्यायचे आहेत, त्याच्यातलं लाल पाणी काढून टाकायचं आहे. आता इथं लसण मी अशा उकळामध्ये कुटून घेणार आहे. छान असं बारीक कुटायचं, जास्त पातळ पाणी होऊ द्यायचं नाही, म्हणजे थोडंसं असं भरड असल्यासारखीच कुटायची आणि मिरची पण तशीच कुटायची. हे लगेच पिठामध्ये मिक्स करायचं आहे. पीठ तिंबतानाच हा मसाला तयार करून घ्यायचा, अगोदर करून ठेवायचा नाही, कारण तो काळा पडू शकतो. त्यामुळे पीठ तिंबण्याच्या वेळेसच हा मसाला करून ठेवायचा. हा मसाला टाकल्यानंतर खूप छान फ्लेवर येतो हा पापडाला. आपण मसाला पापड मुलांना करून देतो तेव्हा हे पापड खूप सुंदर लागतात. त्यामुळे या मसाल्याचे तुम्ही एकदा नक्की करून बघा पापड, खूप लिज्जत पापडपेक्षाही चवीला छान लागतात. आता इथं जे जिरे मी दोनदा तीनदा धुवून घेणार आहे, त्याच्यामध्ये थोडंसं लाल पाणी असतं आणि जिरे टाकल्यामुळे काही पापड आपले लाल होत नाहीत, काही नाहीत. जिरे धुवून घेतले की छान फ्लेवर येतो पापडाला जिऱ्याचा, त्यामुळे जिरे हमखास टाका तुम्ही पापडामध्ये, खूप टेस्ट देतात. आणि हा सगळा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि पाणी थोडंसं कोमट असलं तरी चालेल, नाहीतर रूम टेम्परेचरचं जे पाणी असतं त्या पाण्यामध्ये जरी तिंबलं तरी छान आपलं पीठ तिंबलं जातं. पाणी गरम करत बसायची गरज नाही. आणि एक मी छोटं पातेलं घेतलेलं आहे पाण्याचं, थोडंसं कोमट आहे जास्त थंड घ्यायचं नाही पाणी, फक्त थोडंसं कोमट असलं तर छान पीठ त्याच्यात मुरतं, त्यामुळे होता येईल तितकं कोमटही वापरा, नाहीतर रूम टेम्परेचरचं. आता इथं अर्ध पातेलं लागणार आहे. मी जास्त घट्ट मळणार नाही पीठ, कारण ते परत कुटताना खूप हात दुखतात आणि लाटताना तर त्यापेक्षाही जास्त हात दुखतात. त्यामुळे असं थोडंसं सैल, जास्तही सैल नाही, पण आपल्याला कुटता येईल छान असं, हात पण दुखले जाणार नाहीत या पद्धतीनं हे पीठ मळून घ्यायचं आहे. एवढ्या पिठासाठी मला हे छोटंसं अर्ध पातेलं पाणी लागलेलं आहे. आता छान हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि एका वास न येणाऱ्या कॅरी बॅगमध्ये, म्हणजे कलरच्या कॅरी बॅग असतात त्याला वास येतो एक प्रकारचा, आणि ज्या आपल्या पांढऱ्या बॅग असतात पॉलिथिन प्लॅस्टिकच्या, त्याच्यामध्ये हे पीठ भरून ठेवायचं. आणि आता हे मी उन्हाळ्यात करायले, त्यामुळं हे पीठ मी सकाळी लवकर तिंबलेलं आहे. जर तुम्ही हिवाळ्यात करत असाल तर रात्रभर करू शकता, पण उन्हाळ्यात आपण पीठ रात्रभर डब्यामध्ये भरून ठेवू शकत नाहीत, कारण ते पीठ काळं पडतं. आणि फ्रीजमध्ये ठेवायचं असेल तर तुम्ही फ्रीजमध्येही ठेवू शकता, पण कुटायच्या अगोदर एक अर्धा दीड घंटा तरी बाहेर काढून ठेवावं लागतं. पण सकाळी लवकर उठून 2-3 घंटे जरी हे पीठ ठेवलं तिंबून तरी छान मुरलं जातं. त्यामुळे हे सकाळीच तिंबलं तरी चांगलं, कारण रात्रभर तिंबून ठेवण्यात बी काळं पडू शकतं कधी कधी उन्हाळ्यामध्ये. हिवाळ्यात करू शकतात, कारण हिवाळ्यातल्या थंडीनं हे पीठ काहीच होत नाही त्याला, छान असं होत. आता इथं मी एका ताटामध्ये हे पीठ घेतलेलं आहे, या पद्धतीनं तिंबलेलं पीठ आहे. आता मी फरशीवर थोडंसं कपडा ठेवला आहे आणि ताट घेतले आणि त्याच्यातच हे पीठ कुटून घेणार आहे. कोणाकडे उकळं असतात नसतात किंवा पाटा असतो नसतो, त्यामुळे ताटामध्ये छान कुटलं जातं पीठ. आणि चांगलं असं मोठं असल्यामुळे सगळीकडून हे पीठ आपल्याला कुटता येतं पटपट आणि काही खाली पण हे होत नाही. छान असं आपल्या या बत्त्यानं कुटलं जातं. चांगलं कुटायचं जोपर्यंत पिठाचा कलर पांढरा होत नाही, म्हणजे जसा आहे त्यापेक्षा वेगळा होत नाही तोपर्यंत हे पीठ आपल्याला चांगलं 10 मिनटं तरी कुटून घ्यायचं आहे. जेवढं पीठ तुम्ही कुटताल तेवढे तुमचे पापड खुसखुशीत आणि छान असे पिवळसर रंगाचे जसे मार्केटमध्ये मिळतात त्या पद्धतीचे होतात. असं स्ट्रेच करून हे पापडाचं पीठ हे करून घ्यायचं, कुटून घ्यायचं. जोपर्यंत चांगलं त्याच्यात चिकटपणा येत नाही तोपर्यंत हे पीठ कुटायचं आहे. असं कुटल्यामुळे खूप खुसखुशीत होतात, जसे मशीन मेड पापड असतात त्या पद्धतीचे पापड बनतात. पापड सगळा कुटण्यावरच आहे. जर असेच करायला घेतले तर ते पापड चांगले होत नाहीत, तळले तर कडक होतात. त्यामुळे खुसखुशीत पापड हवे असतील तर थोडा कुटण्याचाच त्रास आहे. इथं मिक्सरमध्ये कुटू शकत नाहीत, कारण हे पीठ खूप चिकट असतं, मिक्सर खराब होऊ शकतं. त्यामुळे असंच कुटावं लागतं हे पीठ आणि जेवढं कुटताल तेवढं ते चांगलंच आहे. आता या पिठाला असं स्ट्रेच करून असं लांबून लांबून हे पीठ कुटायचं, म्हणजे पटकन कुटलं जातं आणि छान. आता हे पीठ चांगलं कुटल्यानंतर त्याचे दोन भाग करायचे आहेत. दोन भाग केल्यानंतर छान असे रोल करून घ्यायचे त्याचे, म्हणजे आपल्याला त्याच्या आट्या म्हणजे ते करतात आपण छोटे छोटे पापड ते करता येतात. छान असं तेल लावून, थोडंसं जास्त तेलाचाही वापर करायचा नाही, थोडं थोडं तेल लावायचं. जास्त तेल झालं तर त्या पापडाचा वास येऊ शकतो, त्यामुळं थोडं वापरायचं तेल, चिटकत नाही. आणि तुम्हाला पाहिजे त्या मापाचे तुम्ही असं कापू शकता. एक सगळं बरोबर मापाचे असे कापले जातात एकसारखे. आणि तेल लावायचं आणि एका डब्यात झाकून ठेवायचं, कारण उन्हाळ्यामध्ये करताना हवा लागते, ते सुकू शकतात आणि चिटकतही नाहीत तेल लावल्यामुळे. आता इथं मी पिट्टी आणि थोडंसं तेल घेतलेलं आहे. हे आठ्या घ्यायच्या आहेत पापडाच्या आणि थोडं अगोदर तेल लावायचं. यानं काय होतं, आपले वरचेवर लाटताना पापड चिटकत नाहीत. तुम्हाला तेल लावायचं नसेल तर पिठी लावूनही लाटू शकता, पण या पद्धतीनं केलं तर पोळपाटाला अजिबात पीठ चिटकत नाही. आता इथं पोळपाट तुम्ही लाकडाच्या ऐवजी दगडी वापरलं तर खूप छान, कारण चिटकत नाहीत. आणि रेषाचं बेलणं वापरायचं आहे. रेषाचं कार बेलणं असेल तर पापड चिरतात, त्यामुळे सॉफ्ट थोडंसं वापरायचं. आणि साध्या बेलण्यानं जर लाटले तर पापड जास्त मोठे होत नाहीत. आता ह्या छोट्या छोट्या आट्या मी 4-5 लाटून ठेवलेल्या आहेत. यानं काय होतं, थोडं सुकल्यासारखं होतात आणि आपल्याला थोडंसं प्रेस देऊन हे पापड लाटता येतात. त्यामुळं करताना छोटे छोटे असे पापड करून ठेवायचे आणि मग पहिला पापड लाटलाय तो लाटायला घ्यायचा. छान तुम्हाला जेवढा प्रेस देता येईल तेवढा प्रेस देऊन तुम्ही पातळ पापड लाटू शकता. पिठी फक्त एकदा लावायची, परत थोडासा हात पुसून घ्यायचा जर चिटकायला लागले तसं वाटायला तर. आणि जास्त पीठ वापरायचं नाही, कारण जास्त पिठानेही परत जाळी धरू शकतो पापड. त्यामुळं पिठाचाही वापर, तेलाचाही वापर कमीच करायचा. आणि कमी पीठ वापरल्यावर पापडाचा कलरही सुंदर येतो असा, जसं रेडीमेड पापडाचे कलर असतात त्या पद्धतीनं. आणि पाहिजे तेवढे तुम्ही लांब करू शकता. कडकडनं सगळा पापड लाटून घ्यायचा आहे, कारण कडाच फक्त पापडाच्या जाड राहू शकतात आणि परत ते पापड भाजले तर निब्बर लागतात. त्यामुळे कडेकडेने असे हे गोल गोल पापड लाटायचे. छान पापड लाटतात, तुटत नाहीत, काही नाहीत. अशा पद्धतीनं हे पापड सगळे लाटून घेऊयात आपण. आता इथं तुम्ही बघू शकता, मी पापडामध्ये जे मसाले वापरले, जिरे, हिरवी मिरची, लसण, ते अजिबात जिऱ्यामुळे काही पापड फाटत नाहीत किंवा काही होत नाही. त्यानं छान जिरे असे ओलसर असल्यामुळे त्या पापडामध्ये चपटे झालेले असतात.
अशा पद्धतीनं हा पापड लाटून घेतल्यानंतर बघू शकता तुम्ही इथं मी वापरलेला मसाला छान असा दिसायला, हिरवी मिरची दिसतीये, जिरे दिसतायत, थोडंसं लसणही दिसतोय. आता आपल्याला लग्नाच्या पंक्तीमध्ये मिनी पापड पाहायला मिळतात किंवा एखाद्या कार्यक्रमामध्ये खायला भेटतात, ते तुम्ही या पद्धतीने करू शकता. एखादा पापड लाटायचा आणि एक छोटीशी अशी वाटी घ्यायची आहे आणि त्यांना असे छोटे छोटे मिनी पापड करायचे. तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्ही करू शकता, थोडे करायचे असले तर थोडे करू शकता. फक्त जो पापड आपण लाटतोय त्यापेक्षा किंचित थोडासा जाडी त्याची धरायची जाड, आणि जास्तही जाड करायचे नाहीत, मग ते तेलामध्ये फुगू शकतात. त्यामुळे थोडंसं जाडसर पापड लाटायचे. अगदी लग्नाच्या पंक्तीच्या ताटामध्ये आपण असे मिनी पापड पाहायला मिळतात, ते पापड असे तयार होतात. या पद्धतीनं मी मोठेही पापड केलेले आहेत, मिनी पापड केलेले आहेत. आणि तुम्हाला अगदीच मशीन मेड पापड जसे गोल गोल हवे असतील तर तुम्ही तेही करू शकता. त्यानं काय होतं, एकसारखे पापड होतात. अशा पद्धतीनं एक मोठा पापड लाटायचा आणि एक डब्याचं टोपण घ्यायचं कार असं, आणि त्यानं हे असे पापड कापून घ्यायचे आहेत. पण काय होतं, अशा पापड करताना एकसारखे पापड जर तुम्हाला कोणाच्या लग्नात द्यायचे असतील तर तुम्ही रुखवतामध्ये देऊ शकता किंवा कोणाला भेट म्हणून द्यायचे असले तर देऊ शकता. पण अशा पापडनं वेळ जातो, पण एकसारखे होतात, पण थोडासा वेळ जातो आणि कडा कापलेल्या असतात त्या परत लाटायचं म्हणलं तर लाटता येत नाहीत. मग तुम्ही ह्या कडा अशाच वाळवून त्याचे पट्टी पापड करू शकता आणि या कडा निब्बर होतात लाटल्यामुळे, मग वेळ जातो अशा पापडामध्ये, एकसारखेपणाचे होतात पण थोडासा वेळ लागतो. असेही करू शकता तुम्ही. छान सगळे पापड मशीन मेड पापडासारखे बनले जातात आणि ह्या पट्ट्या तुम्ही अशाच वाळवून त्या तळू शकता, त्या पण छान तळल्या जातात. आता इथं मी सगळे पापड तयार केलेले आहेत. आता हे पापड तुमचे लगेच उन्हाळ्यामध्ये काय होतं, फॅनच्या हवेनं हे ते वाकडे व्हायला लागतात लगेचच. तर त्याच्यावर ओला केलेला, पहिल्या पापडावर ओला केलेला पापड टाकायचा, उलटे करायचे आणि असे सलग सगळे एकसारखे पापड वाळवून घ्यायचे आहेत. दुसऱ्या दिवशी उन्हामध्येही कोवळ्या उन्हाला थोडेसे अर्धा तास वाळवून घ्यायचे आहेत. हे असे आपले पापड वाळल्यानंतर मिनी पापड तळले जातात. खूप सुंदर जसे बाहेर मार्केटमध्ये मिळतात त्या पद्धतीचेच हे पापडही लागतात, होतात. अशा पद्धतीनेही तुम्ही करा, मुलांना आवडतात असे पापड. आणि हा असा मोठाही पापड छान तळला जातो. या पद्धतीनं करून बघा, छान.